नमस्कार मंडळी, चला तर आज आपली रेसिपी आहे ढोकळा. ढोकळा कसा बनवायचा, एकदम जाळीदार रसरशीत होण्यासाठी फोडणी कशी बनवायची ही सविस्तर रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे, स्टेप बाय स्टेप समजेल अशा भाषेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सर्वात पहिले आपल्याला ढोकळ्यामध्ये टाकण्यासाठी चटणी बनवून घ्यायची आहे. तर एक इंच आल्याचा तुकडा, सात आठ लसणाच्या पाकळ्या, पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहे. तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता हे मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मेजरिंग कपने आपण इथे दीड कप असं बेसन पीठ घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये ढोकळा बनवायचा आहे अशा पद्धतीने इथे तुम्हाला पीठ घ्यायचं आहे. तर ह्या पिठाचं परफेक्ट मेजरमेंट मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, यामध्ये किती प्रमाणात काय घालायचं. तर सर्वात पहिले तर इथे चटणी तयार करून घेतली, ती यामध्ये संपूर्ण घालून घेतलेली आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ आणि तीन चमचे साखर घालून घेतली. हे प्रमाण खूप महत्त्वाचं आहे आपला ढोकळा परफेक्ट चवीचा बनण्यासाठी. त्यानंतर एक चमचा लिंबू सत्व व थोडीशी हळद यामध्ये घालून घेतली. आता इथे इथपर्यंत आपल्याला एवढंच घालायचं. त्यानंतर ज्या कपने आपण पीठ मोजून घेतलं त्याच कपाने पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण कमी अधिक होऊ नये, परफेक्ट पाणीचं प्रमाण असावं यासाठी मी तुम्हाला पाणीसुद्धा किती लागलं हे सुद्धा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सुरुवातीला अर्धा कप पाणी घातलं आणि मिक्स केलं, कारण गुठळ्या मोडणं खूप मुश्किल होतं जर जास्त प्रमाणात तुम्ही पाणी घातलं तर. त्यामुळे पाणी थोडंसं घालून पीठ पूर्ण वल्ल करून घ्यायचं किंवा बटरसर असं मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अर्धा कप पाणी पुन्हा घातलं तर तुम्ही पाहू शकता पिठामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. तर कुठलंही पीठ भिजवत असताना अशा प्रकारे जर तुम्ही पीठ भिजवलं तर पिठामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. पाच मिनिटांसाठी एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. याचं महत्त्वाचं कारणही मी तुम्हाला सांगते, कारण आपल्या ढोकळ्यामध्ये जाळी येण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मी पाच ते सहा मिनिटासाठी एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ फेटून घेतलेलं आहे, म्हणजे छान अशी जाळी आपल्या ढोकळ्याला येते. आता ढोकळा ज्या भांड्यामध्ये तुम्हाला लावायचा आहे त्या भांड्याला आपल्याला सुरुवातीला तेल लावून ठेवायचं आहे, कारण जर तुम्ही इनो किंवा सोडा पिठामध्ये घातल्यानंतर पीठ आपल्याला जास्त वेळासाठी तसं ठेवायचं नाही, नाहीतर तुमच्या ढोकळ्याला जाळी व्यवस्थित पडणार नाही. ढोकळ्याला जाळी व्यवस्थित यावी यासाठी आपल्याला ही पूर्वतयारी अगोदरच करून ठेवायची आहे. तर इथे मी भांड्याला तेल लावून घेतलं. त्यानंतर आपल्याला इथे ढोकळ्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. हे तेल घालणं गरजेचं आहे, कारण यामुळे आपल्या घशामध्ये ढोकळा अडकत नाही, तसाच खाताना घशामध्ये कोरडा कोरडा म्हणजे लागत नाही, त्यामुळे तेल घालायचं. त्यानंतर पा सपाट पोहे खायचा चमचा भरून खायचा सोडा येथे मी वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही इनोचं एक सॅशेसुद्धा इथे वापरू शकता.
त्यानंतर आपल्याला हे पीठ जे आहे ते छान असं फेटून घ्यायचं. तर जास्त वेळासाठी न फेटता अगदी अर्धा मिनटा इतकं फेटून घेतलं. छान असं फ्लफी पीठ झालं की डब्यामध्ये टाकून घेतलं. दोन तीन वेळेला टॅप केला. त्यानंतर स्टँडवरती उकळत्या पाण्यात स्टँड ठेवलं होतं, त्यावरती ह्या डब्बा ठेवून वरतून घट्ट झाकण आणि काहीतरी वजनदार वस्तू आपल्याला त्यावरती ठेवली. वीस मिनिटासाठी हा घो ढोकळा मी स्टीम करून घेतलेला आहे. तुम्हाला ढोकळा वाफवलेला दाखवायला ती क्लिपच माझ्याकडे व्हिडिओमध्ये सेव्ह झाली नाही, त्यामुळे ती क्लिप स्किप झालेली आहे. बाकी तुमच्यासाठी मस्त जाळीदार असा आपला ढोकळा तयार झाला आहे. फक्त तुम्हाला मधलं टायमिंग सांगून देते. वीस मिनिटासाठी हा आपल्याला ढोकळा जो आहे तो स्टीम करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला खात्री पटली नाही तर मध्ये चाकूने तुम्ही चेक करून ढोकळा शिजलाय की नाही हे चेक करायचं आहे. तर आपला मस्त जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. आता यावरती मस्त आपला ढोकळा असा चमचमीत लागावा यासाठी तडका तयार करायचा आहे किंवा फोडणी तयार करायची आहे. तर त्यासाठी इथे एक छोटासा तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं, एक चमचा मोहरी घातलेली आहे, दोन चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्यानंतर कढीपत्त्याची पानं, हे सर्व तेलामध्ये चांगलं फ्राय झालं की यामध्ये तीन चमचे साखर, त्याच वाटीने दीड वाटी इथे पाणी घालून घेतलं. आता ही फोडणी कमीत कमी दोन ते तीन मिनिटांसाठी चांगली उकळवून घ्यायची आहे. जर तुम्हाला एकदम रसरशीत असा ढोकळा खायला आवडत असेल तर फोडणी उकळून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे इथे आपण ही फोडणी जी आहे ते छान अशी दोन तीन मिनिटांसाठी उकळून घेतली. यामधली साखरसुद्धा पूर्ण छान अशी विरघळलेली आहे. तर इथे मी कोथिंबीर व पांढरे तीळ अगोदरच टाकून घेतले. तुम्ही कोथिंबीर आणि पांढरे तीळ फोडणीतसुद्धा टाकू शकता किंवा अशा पद्धतीने अगोदरच ढोकळ्यावरती टाकून ठेवू शकता. ही सर्व फोडणी आपल्याला अशा पद्धतीने ढोकळ्यावरती टाकून घ्यायची आहे, कारण जेवढा जाळीदार ढोकळा असेल तेवढी फोडणी आपल्याला जास्त लागते. म्हणजे पूर्ण असा ढोकळ्यामध्ये ती जी फोडणी आपण तयार करतो ती पूर्ण ढोकळ्यामध्ये गेली तरच तुमचा ढोकळा खायला तितकाच चविष्ट लागतो. जर कुठे कोरडा राहिला तर तो ढोकळा खायला एवढा काही छान लागत नाही. आणि तुम्हाला हा ढोकळा खाण्यासाठी कुठलीही चटणी बनवायची गरज नाही किंवा सॉसची गरज नाही. तुम्ही जर असा तडका करून ह्या ढोकळ्यावरती टाकला तर मस्त आणि रसरशीत असा ढोकळा लागतो. तर ढोकळा झालेला आहे एकदम छान. त्याचबरोबर आपली फोडणीचा तडकासुद्धा मस्त बसलेला आहे. अक्षरशः तोंडाला पाणी येते, इतका सुंदर असा आपला हा ढोकळा झालेला आहे. तर साईडचा मी पीस काढला आहे आणि तुम्ही पाहू शकता किती स्पंजी असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत असा ढोकळा बनवा आणि कसा झालता कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.